नमस्कार मित्रांनो, माझ्या अजून एक नवीन कथेत आपल्या सर्वांचे स्वागत आहे. त्या दिवशी मी घरीच होते. मित्र माझ्या खोलीत आला आणि अगोदर माझ्याकडे विचित्र नजरेने बघू लागला आणि हळूच तो नको ते करू लागला. अगोदर त्याला मी काय करत आहे म्हणाले, पण काही वेळाने मला पण आनंद येत होता. त्यामुळे आता मी शांत राहून त्या गोष्टीचा आनंद घेऊ लागले. माझे नाव समीक्षा आहे. मी तेवीस वर्षाची असताना माझे लग्न झाले. नवरा हा माझा तसा चांगलाच होता आणि मला हवा तसा प्रेम द्यायचा, तसेच माझ्या इच्छा सुद्धा पूर्ण करत होता. तो एका ऑफिसमध्ये कामाला जायचा. सकाळी दहा वाजता कामाला जाणे आणि सायंकाळी सात वाजता घरी यायचा. त्याच्यानंतर तो कुठे जात नव्हता. आमच्या घरी सासू सासरे आणि आम्ही नवरा बायको राहत होतो. सर्वांच्या वेगवेगळ्या खोल्या होत्या, त्यामुळे कुणालाच कुठला त्रास होत नव्हता. आमची प्रत्येक रात्र फार आनंदाने जायची, जर काही दिवस सोडले तर. आम्हाला हव्या तशा गोष्टी आम्ही मनमोकळ्यापणाने करत होतो आणि त्या गोष्टीमुळे शरीराला एक वेगळाच उत्साह मिळत होता. पण कधी काही कार्यक्रम असला तर नवरा दारू प्यायचा, पण त्याची दारू पिण्याची सवय रोजची नव्हती. फक्त बाय चान्स पित होता, तरी सुद्धा मी त्याच्यावर रागवायचे. पण त्याची ही कार्यक्रमात पिण्याची सवय काही जात नव्हती. एक दिवस असे झाले की मित्राचा घरी पार्टी होती, तिथे थोडी जास्तच पिला आणि घरी येऊ लागला. पण घरासमोरच गाडी ठेवताना त्याच्या तोल गेला आणि तो डोक्याचा भरावर पडला. त्याला मेंदूला मार लागला होता. तो पडला तेव्हा फार जोरात ओरडला आणि त्याच्या आवाजाने आम्ही सर्वजण बाहेर आलो होतो. त्याला आम्ही हॉस्पिटलमध्ये नेले, पण डोक्याला मार असल्यामुळे काही दिवस हॉस्पिटलमध्ये राहून माझ्या नवऱ्याचे निधन झाले. आता मी पूर्णतः तुटले होते, कारण माझ्या लग्नाला फक्त तीनच वर्ष झाले होते आणि आता मी सव्वीस वर्षाचे होते. एवढ्या लवकर जीवनात एवढे मोठे दुःख येईल मी कधीच आयुष्यात विचार केला नव्हता. जसे जसे दिवस जात होते तशा तशा त्या आठवणी माझ्या डोक्यात अजून गोंधळ करत होत्या. नवऱ्यासोबत घालवलेले दिवस मला रोज आठवू लागले. त्यामुळे नेहमी मी चिंतेत बसायचे नाही तर कधी रडत बसायचे. माझ्या सासू सासऱ्याला सुद्धा माझ्या या गोष्टी माहिती झाल्या, म्हणून त्यांनी निर्णय घेतला की तू आमच्या नातलगाकडे काही दिवसांसाठी राहायला जा, नाहीतर तुझ्या आई बाबाकडे राहायला जा. मी विचार केला की माझ्याच घरी जायचे, कारण आई बाबाच्या जवळ असले तर मला थोडे बरे वाटेल आणि माझे दुःख पण कमी होईल. मी माझ्या सासू सासऱ्याला म्हणाले, मी आपल्या आई बाबाकडे जाते. आणि काही दिवसानंतर मी आपल्या आई बाबाकडे आले. आता मी आईकडे राहू लागले. आई माझी फार काळजी करायची. मला कुठल्या गोष्टीचा त्रास नको व्हायला या गोष्टीची ती विशेष काळजी घ्यायची, कारण माझ्यावर आलेले एवढे मोठे संकट तिला माहीत होते. बाबा पण मला फार प्रोत्साहन द्यायचे आणि म्हणायचे, बेटा, जीवनात कधी कधी आपण विचार न केलेल्या गोष्टी घडतात, म्हणून त्याचे डोक्यावर जास्त टेन्शन घ्यायचे नाही.
कारण टेन्शन घेतल्याने उगाच आपल्याला त्रास होतो, म्हणून पुढे काय करायचे याचा विचार करायचा. आई पण मला मार्केटमध्ये तसेच कुठे काही घ्यायला नेत होती, कारण तिला वाटायचे की मी बाहेर गेले तर मला थोडे बरे वाटेल आणि हळूहळू मला पण बरे वाटू लागले. आता आईकडे राहून मला सहा महिने झाले होते. मधात मी आपल्या सासू सासऱ्याकडे सुद्धा गेले होते. माझ्या मैत्रिणीला सुद्धा माझ्याबद्दल माहीत झाले तर त्या मला भेटायला घरी येत होत्या, नाही तर मी कधी त्यांच्याकडे जायचे. एकदा माझ्या मैत्रिणीच्या मुलाचा वाढदिवस होता, त्यामुळे मला तिथे जायचे होते. पण बाबा बाहेर गेले होते, त्यामुळे मी आता एकटेच जाण्याचा विचार केला आणि ऑटो स्टँडवर पोहोचले. मी ऑटोची वाट बघत होते तर माझ्यासमोर एक मुलगा गाडी घेऊन थांबला. त्याच्या डोक्याला हेल्मेट होते, म्हणून मला तो कोण आहे समजले नाही आणि तो माझ्याकडे बघत होता. मला त्याच्याकडे बघून थोडी भीती वाटली. मी थोड्या बाजूला जाऊन उभे राहिले तरी तो मागे वळून माझ्याकडे बघू लागला. मला अजून त्याचा या वागण्यामुळे भीती वाटू लागली. त्याने हेल्मेट काढले आणि म्हणाला, तू समीक्षा ना? अगोदर मी त्याला ओळखले नाही, तर तो म्हणाला, मला ओळखले का? मी तुझा कॉलेजचा मित्र अमोल. पण त्याला मी आता जवळपास पाच सहा वर्षानंतर बघितले होते, त्यामुळे पूर्णतः ओळखू शकले नाही. जेव्हा तो माझ्या थोडा जवळ आला तेव्हा मी त्याला ओळखले. तो माझा कॉलेजचा चांगला मित्र होता. त्याने मला विचारले, तू इथे काय करत आहे? मी त्याला सांगितले, आपल्याच कॉलेजची मैत्रीण आहे, तिचा मुलाचा आज वाढदिवस आहे म्हणून मी तिथे जात आहे. आम्ही काही वेळ बोललो. त्यानंतर तो मला म्हणाला, तू तुझा नंबर दे. मी म्हणाले, कशाला हवा तुला नंबर? तर म्हणाला, तू मला नाही बोलवले तुझ्या लग्नाला, पण मी माझ्या लग्नात तुला नक्की बोलवणार. मी त्याला नंबर दिला आणि तेवढ्यात माझा ऑटो आला आणि मी ऑटोमध्ये बसून निघून गेले. त्यानंतर मी कार्यक्रमामध्ये पोहोचले आणि मला माझ्या बाबांचा कॉल आला. काही वेळाने बाबा मला घ्यायला आले. आता आईकडे राहिल्यानंतर मला थोडे चांगले वाटत होते, कारण हळूहळू मनातून जुन्या गोष्टी जात होत्या. आईला मी जॉब करते म्हणून बोलले तर आई म्हणाले, काही दिवस थांब, त्यानंतर कर जॉब. थोड्या दिवसानंतर मला एक नवीन नंबरवरून मेसेज आला आणि बघितले तर तो नंबर माझ्या कॉलेजचा मित्र अमोलचा होता. मी पण त्याला मेसेजचा रिप्लाय केला. आता अधूनमधून तो मला मेसेज करायचा आणि मी त्याचा रिप्लाय द्यायचे. एकदा त्याने मला माझ्या नवऱ्याबद्दल विचारले तर मी माझ्या नवऱ्याचे निधन झाले म्हणून सांगितले. त्याला हे ऐकून फारच वाईट वाटले. तो म्हणाला, इतक्या कमी वयात तुझ्या नवऱ्याचे निधन झाले, आता तर तुझ्यासाठी आयुष्य फारच कठीण झाले आहे. मी त्याला सांगितले, आता काय करणार, आयुष्यात आलेले दिवस मी आनंदाने जगण्याचा प्रयत्न करत आहे, पण मनात राहिलेला त्रास मनातच असतो. तो मला समजवत होता की टेन्शन नको, तुझे पुढे चालून चांगलेच होणार.
काही दिवस आमचे बोलणे मेसेजवरच होत होते आणि एकदा त्याने मला कॉल केला. त्या दिवशी आम्ही फार वेळ कॉलवर बोललो. तो स्वभावाने फार छान होता आणि तो मला नेहमी चांगले मार्गदर्शन करायचा आणि फार चांगल्या प्रकारे समजावाचा. पण त्याच्यासोबत बोलून असे वाटायचे की कोणीतरी फार जवळचा व्यक्ती आहे, म्हणून मी पण त्याच्यासोबत बोलत होते. काही महिन्यातच आमचे बोलणे फार वाढले आणि मला सुद्धा त्याच्यासोबत बोलायला छान वाटत होते. पण मी त्याच्यासोबत एक मित्र म्हणून बोलत होते, त्याऐवजी माझ्या मनात त्याच्याबद्दल काहीच दुसरा विचार नव्हता. पण त्याला मी आवडू लागले होते हे मला नंतर समजले. आता आमचे नेहमी बोलणे होत असल्याने अनेक गोष्टी आम्ही एकमेकांना शेअर करत होतो. एकदा मला तो भेटीसाठी बोलला, पण मला या सर्व गोष्टी आवडत नव्हत्या, त्यामुळे मी त्याला नाही म्हणाले. तर तो म्हणाला, काही हरकत नाही, जेव्हा पण तुला मला भेटायची इच्छा झाली तर मला सांग. तो मला नेहमी माझ्या लग्नाबद्दल विचारत होता, आता तू दुसरे लग्न केव्हा करणार आहे? आणि म्हणायचा, केव्हापर्यंत तू आई बाबांच्या घरी राहणार आहे, कारण आई बाबा केव्हापर्यंत तुला साथ देतील, तसेच ते पण आता म्हातारे होत आहे आणि त्यानंतर तुझे कसे होईल, आणि तुला सुद्धा या गोष्टी कळायला पाहिजे, म्हणून तू आपल्या दुसऱ्याच लग्नाचा विचार केला तर बरे होईल. मला पण त्याच्या गोष्टी पटू लागल्या, कारण त्याचे बोलणे अगदी बरोबर होते. मग तो म्हणाला, तुझी इच्छा असेल तर माझा एक मित्र आहे, त्याच्यासोबत तुझ्या लग्नाबद्दल बोलू का? तरी त्याला म्हणाले, सध्या तर मी लग्नाचा विचार केला नाही, तरी सुद्धा आई बाबांना विचारून बघते. पण आता आम्हाला बोलून एक वर्ष झाले होते आणि तो या दिवसात मला भेटण्याबद्दल सुद्धा बोलला होता, पण मी नेहमी त्याला नाहीच म्हणायचे आणि तो शांत राहून ठीक आहे म्हणायचा. कधी कधी माझी पण इच्छा त्याच्यासोबत भेटण्याची होत होती, पण मी स्वतःला आता रोखले होते. आता दिवसभर मला घरी राहून कंटाळा येत होता, म्हणून आता मी आई बाबांना म्हणाले, मी जॉब करते, कारण जर मी जॉब केला तर मला बरे वाटेल आणि जुन्या आठवणी पण मनात नेहमी येणार नाही. तर बाबा म्हणाले, तुला आवडेल ते कर. मी त्याला माझ्या जॉबबद्दल सांगितले. तो पण फार खुश झाला आणि म्हणाला, तू फार चांगला निर्णय घेतला आहे. त्यानंतर आमच्यामध्ये काय घडले हे आपल्याला लवकरच दुसऱ्या भागात ऐकायला मिळेल. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.